ते जर गायींच्या पोटात जाऊ राहील त्याबद्दल तू काय सांगणार?
ते प्रदूषण होतंय ना.
चुकीचं आहे ते.
हे इथलं प्रदूषण येतोय, वरून गेले इथलं.
काळजी घ्यायला किती किलोमीटरवरून आला?
150 किलोमीटर.
वरती वरती 25-30 रुपयाला.
पाण्याची बॉटल महाग मिळते असं नाही वाटत?
हो, महाग मिळते.
हो, खूप महाग.
काय सांगाल प्रशासनाच्या भोंगळ कारभार?
स्वस्त करायला पाहिजे.
थोडंसं म्हणजे भाविकांना थोडंसं परवडायला पाहिजे, गरीब गरीब लोक येतात.
दुरून आलेले आहे बा.
बरोबर दिसत नाही ते गौमाताला ते पाहिजेच नको, डायरेक्ट असं टाकायला नको पाहिजे त्यांच्या समोर. आणि गोमाता जर खाल्ली ना, त्यानंतर त्याच्या काहीतरी शरीराला परिणाम होऊ शकतो.
आपल्या गाईला महाराष्ट्रामध्ये मातेचा दर्जा दिलेला आहे आणि जर गाई मातेचा जर अशी त्यांच्याच वैरण जागेवरती त्यांची अशी अवस्था असेल तर काय सांगणार आपण?
मातेचा दर्जा दिला. हो. त्यांना स्पेशल डायरेक्ट आपलं आपलं कचरा जो आहे ना तो साईडला टाकावा पाहिजे आणि त्यांना स्पेशल अलग खाऊ घालायला पाहिजे गौमाता.
पण मग आता हे गाव मातेचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे, तुम्ही काय सांगणार प्रशासनाला?
हां, प्रशासनाला माझं एकच आहे, गोमातासाठी असं काहीतरी कुठंतरी एक कट ठिकाणी टाकायला पाहिजे, अशा कुठं पण टाकायला नको पाहिजे.
पण तुम्ही जे सरकार कोणतं पण येऊन द्या, फक्त प्रवाशांसाठी सरकार व्यवस्थित पाहिजे आपल्याला. जेव्हा आपण मतदान कोणाला वोट का करतो, आपली सुविधा काहीतरी व्हायला पाहिजे. समजा मी आज कमीत कमी 100 किलोमीटरवरून आलो, आता काही लोकांचं भाविकांचे पैसे चालू राहिले, सरकारची दखल काय आहे? सर्व लूटमार आहे. आमची एवढी नम्र विनंती सरकारला, एवढी जे
आता जे गायींचं आरोग्य, गाई मातेला, गाईला जो मातेचा दर्जा दिला गेलेला आहे आणि इथं
दर्जा दिला पण काय त्यांच्यासाठी काय सुविधा आहे,
जे प्लास्टिक पडले ते सर्रास त्याच्या पोटामध्ये जाऊ राहिलं, काय सांगणार आपण त्याच्यावरती?
ते एकदम फेल आहे. तुम्हाला सांगतो, आपण दर्जा दिला मान्य आहे आपण गायींसाठी, पण ते काय खात आहे तुम्ही दाखवा लोकांना. पण आज तुम्हाला सांगतो, गायींना आपण दर्जा, आपण देवी माय म्हणून 32 कोटी देव आहे तिच्यात. आज आम्ही देवी मायचं दर्शनला आलो, ते काय खात आहेत? कचरा खात आहे. तर दखल कोणी घ्यायला पाहिजे? तुमच्या इकडचे मंत्री असू द्या, कोणी असू द्या, पण आपल्या एकच दखल समजांना सुविधा द्या. गायचा दर्जा आपण दिले, आम्ही त्यांना पण मानतो, पण एक हे सुविधा समजांना द्या. आमचं एक नम्र विनंती
पण मग या ठिकाणी गायींचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे असं नाही वाटत का आपल्याला?
वाटतंय ना, कचरा खात आहेत ना. समजा आम्ही तुम्ही आम्हाला प्लास्टिक दाना खाऊ घालला तर आमच्या शरीरात काय होईल? आम्हाला पण वाटतंय. जसं आपण आज आपण बोलतोय, आपण काहीतरी मागून खाऊ शकतो, मुक्त चित्र काही खाऊ शकत नाही. ते काय पण जे भेटलं त्याचं पोट भरतोय, तो भूक मिटवण्यासाठी ते खातोय. आपण तेवढी नम्र विनंती आपली एकच सरकारला, तुम्ही दखल घ्या. जे आपण जेवढं आपल्याकडनं होईल तेव्हा सरकार कोणतं पण असू द्या, आपल्याला सरकारबद्दल बोलायचं नाही, फक्त आपल्याला एकच आहे, तुम्ही दर्जा दिला त्यांचं पण पालन करा, आमचं पण पालन करा. आमची एवढी नम्र विनंती आहे.
हे जे नागरिक भावी भक्त आहेत ते उघड्यावरती शौचालय करताना आपल्याला दिसत आहे. आपण बघू शकतो तेही तोही वेळेवर दिसत नाही. ST महामंडळाचे जे काही कर्मचारी आहेत ते देखील उघड्यावरती शौचालय करताना नागरिक आहेत ते आपण बघू शकतो का उघड्यावरती शौचालय करताना आपल्याला दिसू राहिले. आपण बघू शकता जे नागरिक आहेत ते उघड्यावरती शौचालय करताना आपल्याला दिसू राहिलं. हाच तर मग प्रशासनाचा खरा कागदावरचा कारभार आहे का, का फक्त जो नियोजन केलं जातं ते फक्त कागदावरती केलं जातं का, असंच एकंदरीत म्हणावं लागेल. कारण प्रसार माध्यमांनी जर वर्षानुवर्ष चालू असणारं जे रडगाणं आहे अद्याप मात्र चालू मिटलेलं नाही आणि गोमातेचं आरोग्य हे खऱ्या अर्थाने सप्तशृंगी गडावर धोक्यात आलेलं आहे, हे देखील महत्त्वाचं आहे. याकडे वरिष्ठ अधिकारी आणि जे गोमातेचे गो चळवळीतील जे गोरक्षक आहे ते या मुद्द्याकडे लक्ष देतील का आणि हा या मुद्द्याला वाचा फोडणार का, का ह्या मुद्दा बाकीच्या मुद्द्यांचा का दाबला जाईल, हे देखील बघणं महत्त्वाचं. सप्तशृंगी गडावर आणि आता चैत्री उत्सव चालू आहे आणि उद्या आजची चैत्री पौर्णिमा आहे. गेल्या 10 ते 15 दिवसापासून या ठिकाणी यात्रा उत्सव सुरू होत आणि या यात्रा उत्सव काळामध्ये जोही काही कचरा, प्लास्टिक असो किंवा इतर काही कचरा असो, तो या ठिकाणी वन विभागाच्या जागेवरती टाकला जातो आणि त्या ठिकाणी ज्या गडावरती ज्या गायी आहेत, ज्या गायीला महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये मातेचा जर दर्जा दिला गेलेला आहे, त्या गोमातेला, त्या गोमातेचं आरोग्य या सप्तशृंगी गडावरती मोठ्या प्रमाणात गोमातेचं आरोग्य मोठ्या प्रमाणात धोक्यामध्ये आलेलं आहे आपल्याला एकंदरीत दिसत आपण बघू शकतो. तर या ठिकाणी गायी आहेत आणि त्या गायी प्लास्टिक किंवा जे प्लास्टिक आणि आहे अजून इतर काही जे वेस्ट कचरा आहे तो मग गायींच्या पोटामध्ये जाऊ राहिला आणि त्या गायींचं आरोग्य हे धोक्यामध्ये आलेलं आहे. तरी या ठिकाणाहून प्रशासनाला जाग येईल का आणि या जो हा कचरा आहे वन विभागाच्या जागेवर हा हलवला जाईल का, याची कुठेतरी विल्हेवाट लावली जाईल का, हा मोठा गंभीर प्रश्न आहे. कारण प्रशासनाचं नियोजन दरवर्षी केले जातं, मात्र जे सप्तशृंगी गडावरती गायी आहेत त्या गायींच्या आरोग्याचं नियोजन केलं जाते. जो कचरा निघतो तो लाखो टन कचरा हा गायींच्या पोटामध्ये जात असतो आणि त्या गायींचं आरोग्य हे धोक्यात येतं आपण बघू शकतो. तर या ठिकाणी कचऱ्यावरती गाय चरताना आपल्याला दिसू राहिले. आणि तसं जर आपण बघितलं तर ST महामंडळाकडनं मोठ्या प्रमाणात निधी मंजूर होत असतो आणि आपण बघू शकतो तर या ठिकाणी टॉयलेट बाथरूमची सोय करायला पाहिजे होती, मात्र तसंच आहे. आपण बघू शकतो तर ते उघड्यावरती बसलेले आहे.
या ठिकाणी यात्रा उत्सव सुरू होत आणि या यात्रा उत्सव काळामध्ये जोही काही कचरा, प्लास्टिक असो किंवा इतर काही कचरा असो, तो या ठिकाणी वन विभागाच्या जागेवरती टाकला जातो. आणि त्या ठिकाणी ज्या गडावरती ज्या गायी आहेत, ज्या गायीला महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये मातेचा जर दर्जा दिला गेलेला आहे, त्या गोमातेला, त्या गोमातेचं आरोग्य या सप्तशृंगी गडावरती मोठ्या प्रमाणात, गोमातेचं आरोग्य मोठ्या प्रमाणात धोक्यामध्ये आलेलं आहे आपल्याला एकंदरीत दिसत आपण बघू शकतो. तर या ठिकाणी गाई आहेत आणि त्या गाई प्लास्टिक किंवा जे प्लास्टिक आणि आरोग्य हे धोक्यामध्ये आलेलं आहे. तरी या ठिकाणाहून प्रशासनाला जाग येईल का आणि या जो हा कचरा आहे वन विभागाच्या जागेवरून हा हलवला जाईल का, याची कुठेतरी विल्हेवाट लावली जाईल का, हा मोठा गंभीर प्रश्न आहे. कारण प्रशासनाचं नियोजन दरवर्षी केले जातं, मात्र जे सप्तशृंगी गडावरती गायी आहेत त्या गायींच्या आरोग्याचं नियोजन केलं जाते. जो कचरा निघतो तो लाखो टन कचरा हा गायींच्या पोटामध्ये जात असतो आणि त्या गायींचं आरोग्य हे धोक्यात येतात आपण बघू शकतो. तर या ठिकाणी रस्त्यावरती गाय चरताना आपल्याला दिसू राहिले आपण बघू शकतो. तर या ठिकाणी टॉयलेट बाथरूमची सोय करायला पाहिजे होती, मात्र शौचालय करताना आपल्याला दिसत आहे. आपण बघू शकतो तर ते उघड्यावरती बसलेले आहे.